हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. आज उठल्या उठल्या ब्लॉग स्टार्ट केला आहे. वातावरण बघ कसं झाले. काल लय पाऊस झाला आम्हाला. तुम्हाला किती झाला कोणा कोणाला? आम्हाला रात्रभर लय पाऊस चालू होता. आज झोपेतून उठले, लगेच ब्लॉग स्टार्ट केला डायरेक्ट. आता 5:45 वाजले. तर आजच्या ब्लॉगमध्ये नवीन काय आहे, व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा की आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे. म्हणून मी एवढ्या सकाळ सकाळ ब्लॉग स्टार्ट केला, कारण मला एवढ्या सकाळ सकाळ ब्लॉग स्टार्ट करायला टाईम नसतो. पण मी आज उठल्या उठल्याच ब्लॉग चालू केला आहे. चला मग दाखवते तुम्हाला पुढचं तोपर्यंत. तर तोंड धुवून अगोदर मी चहा घेतला. आता घर झाडून घेतलं, चहा घेतला. आज कार्यक्रम पुरींचा, पण आम्हालाच लवकर उठावं लागलं आहे, आम्हालाच आवरावं लागलं आहे. तर आज आहे ना दीदी पहिल्यांदा साडी घालून राहिली आणि मीच प्रयत्न करणार आहे घरीच तिला साडी घालायची, त्याच्यामुळे लवकर उठले. अजून भांडे ते पडले, भांडे ठेवले. आधी आता चहा पिते आणि तिला साडी घालून येते. तिला जायचे वाटते 7ला. चला मग तिला दाखवते साडी घातल्यावर. तर चला आधी आता बघून येते तिचं आवरलं का, आंघोळ झाली का. तिला आधी साडी घालून यावं लागेल, नंतर बाकीचं काम उरकावं लागेल. ओ तुम्ही दूध घालायला चालले तर दरवाजा पॅक करा, मग जा.
दूध घेऊन गेली असते लगेच
आता तुमच्या दुधासाठी थांबू तिला टाईम होतोय.
जा.
ते ठेवायला लई जड जातं काय? पातेलं बघून ठेवते आणला का पातेले सारे खरकटे काय मग दूध ठेवायला. एक तर नुसतं घरात दूध ठेवायला आड देत, पातेले खरकटे असले तर अजून आरडते. हाय पातेलं दुधाला येते आधी तिला साडी घालून. नऊवारी घालायची प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये कशी वाटते ती. मला आली का नाही स्वतः सांगा सगळे कमेंटमध्ये. माझं अजून शेळ्याखाली झाडायचं राहिलं आहे. दिदे आंघोळ करते का?
तू चहा पाणी करून.
चहा पेले मी. मी म्हणलं इलो टाईम होतो काय?
नाही नाही, झालेलं काय होतं, एक 5 मिनिटातच.
बरं.
मी त्याच्या तिकडे आणून ठेवलं म्हणलं मला आहे ना.
हा, आंघोळ करते तोपर्यंत माझे भांडे घासून होते. एवढ्या जागी इतकी चिकचिक झाली ना, चिखल जाताच येत नाही पलीकडं. मी घेते तोपर्यंत भांडे घासून. नाही राहावं लागायचं ना उभा. हां हा काय?
नाही लागायचं.
गाईने नेमकं रात्री अंगात आणलं होतं, दिवस काढून देत नव्हतं. आता म्हणलं त्याच्या पुढं उभा राहिलो मांजरं पायातच उठत, पण राहिली उभा. आता काय, पावसाचं वातावरण कसं दिसतंय, शांत शांत छान वाटतंय. सकाळी उठल्या उठल्या ब्लॉग चालू करायला पण टाईमच नसतो. उघड दे.
मला तू कुठे साडी व्हिडिओ.
हा दीदीचा लुक.
हवा नाही लावून दे.
अजून मेकअप राहिलाय. दीदीच्या शाळेत फेरी आहे, फेरीमुळे तिचा मेकअप केलाय. तुम्हाला नाही घेतलं, तुम्हाला नाही घेत, तुम्ही वा साईडला.
हं? तर ते पर्सनली बाजूला हे ना, ते दिलंय ना, असं इकडं खाली होईल का असं?
फोटो काढ लागते ना तुमच्या मोबाईलवर. मा व्हिडिओ चालू आहे, मा मोकळा नाही, तुमचा मोबाईल द्या. चल बरं दिदी, उशीर चालता येतं का? हां हां, कसा झाला मेकअप सांगा. मीच केला तिचा मेकअप, चांगला आला का सांगा. अशी गोल फिर. हां, कुठे आहे काय वरती तुमचा मोबाईल? मी नाही झाडापाशी पुढं.
मी खालून. सँडल घालून पाहिजे. अजून कुठे गुलाबाचं फुल?
थांबा, दाखवतो खाली फोटो आधी मी.
चांगले आले का?
निघले.
धरा तुमचं.
दोन्हीकडे काय करून बसली?
तशी कशी बस?
रुमाल घे एक हातात आहे. झाला दीदीचा मेकअप, गेली दीदी. माझा बघा अवतार. तिचा आवरिता आवरिता तसंच उठले आणि तसंच चहा पिऊन गेलो होतो. बराच वेळ खाल्ला तिने, अर्धा पाऊण तास आवरायला. पावसाचं वातावरण झालंय. गाया बसल्या. आता घरात बघते काय राड आहे आधी. यांनी चहा पिऊन असेच भांडे ठेवले का, आता बाहेर नेऊन घासून घेते आधी. सकाळ सकाळ कामाची घाई असते आणि वातावरण बघा असं झालंय, पाऊस येईन जसं काय. काल इतका पाऊस झाला, भरपूर पाऊस झाला, तरी आज आहे ना पावसाचं वातावरण झालं. गाडी इकडे नेऊन लावली. मला ते झाड छाटायचं ते पण बनाना छाटायला खालून पूर्ण हे झालं ते डेरेवाज. माझा अवतारच झालाय. रात्रीच्या धरून तयारी चालली तिची. ब्लाऊज टिपा मारती, बांगड्या शोधून ठेवती, अंगठी आणती, कुठं कंबरपट्टा आणती, काही काही आणती. इतकं रात्रीच्या धरून मेकअपची तयारी झाली. आता केला मेकअप, गेली गाडीवर गेली तिला सोडायला. आता काय माहिती कधी साडी नाही घातली तिने, पहिल्यांदा साडी घातली. काय माहिती व्यवस्थित सांभाळते का नाही. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.